नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. आज आपल्यासाठी एक अत्यंत दुःखद बातमी घेऊन आलो आहे. पाचोरा शहरातील कृष्णापुरी भागातील रहिवासी अरुण रघुनाथ मिस्त्री, वय सत्तावन्न, यांचे आज दिनांक पाच रोजी संध्याकाळी सात वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. आज सकाळी अचानक प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्यांना तातडीने विघ्नहर्ता हॉस्पिटल पाचोरा येथे दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी दिवसभर शर्यतीचे प्रयत्न केले, मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच लिहिलं होतं. अखेर संध्याकाळी त्यांचे प्राणज्योत मालवली आणि संपूर्ण परिसरात शोकसागरात बुडाला. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, सात भाऊ व एक बहीण असा मोठा गोतावळा आहे. विशाल अरुण सोनवणे हे व विकी अरुण सोनवणे यांचे ते पिताश्री होते. त्यांच्या निधनाने सोनवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून शेजारी पाजारी, मित्रमंडळी व परिचितामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आजूबाजूचे लोक सांगतात की अरुण मिस्त्री हे अत्यंत मनमिळावू, हस्तमुख व मदतीला तत्पर व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या अचानक जाण्याने समाजात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या बुधवारी दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता प्रेमनगर, कृष्णापुरी, पाचोरा येथून निघणार आहे. आरोग्यदूत न्यूजतर्फे दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. ईश्वर त्यांच्या कुटुंबाला व दुःख सहन करण्याची शक्ती देवो, हीच प्रार्थना. धन्यवाद.